पुण्यामध्ये अशा गोल भिंती दिसल्या ना की समजा shanivarwada आला. मग काय एंट्री केली, पुढे गेलो तर प्रशस्त गेट, जबरदस्त. पण इथे एक प्रॉब्लेम आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन. बिचारे साधी माणसं लाईनीतच फसतात. मग काय,
हा shanivarwada बनवला कोणी आहे?
अरे बाजीराव पेशवे.
बाजीराव पेशव्याने बनवलाय.
वाडा एकदम प्रशस्त होता, बांधकाम तर मजबूत. त्यावेळच्या लोकांची कमालच हा. काय ही वास्तू बनवली आहे. पूर्ण वाडा तर एका व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत, तरी पण थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळचे दरवाजे अजूनही तसेच मजबूत आहेत. पण अशा ह्या ऐतिहासिक वास्तूमध्ये ना तुम्ही हे सेल्फी किंग भरपूर.